नेला दृढ चालवावे, भूदेव संतांशी सदा नमावे. सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव विठू पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर
महाराज.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी, जय
जय राम जय राम जय जय राम कृष्ण
हरी,
जय जय राम जय जय राम कृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी,
हरी जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी.
राजा राम जय जय राम कृष्ण हरी,
राजा राम जय जय राम कृष्ण हरी,
राजा राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरी, जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
जय जय राम.
संपत्ती सोहळा नावडे मनाला, लागला हा छंद पंढरीचा, लागला हा छंद पंढरीचा, लागला हा छंद पंढरीचा.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. संपत्ती सोहळा आवडे मनाला, संपत्ती सोहळा आवडे मनाला.
लागला पंढरीचा
लागला छंद पंढरीचा, लागला छंद पंढरीचा.
जावे पंढरीसी आवडे मनासी,
जावे पंढरीसी आवडे मनासी, जावे पंढरीसी आवडे मनासी.
करी एकादशी आषाढीची,
करी एकादशी आषाढीची, करी एकादशी आषाढीची.
संपत्ती सोहळा नावडे मनाला, संपत्ती सोहळा नावडे मनाला. लागला छंद
पंढरीचा, लागला छंद पंढरीचा, लागला छंद पंढरीचा.
तुका म्हणे ऐसे आत ज्याचे मनी,
तुका म्हणे ऐसे आत ज्याचे मनी, आत ज्याचे मनी.
तुका म्हणे
ऐसे आत ज्याचे मनी, तुका म्हणे ऐसे आत ज्याचे मनी.
त्याची चक्रपाणी वाट पाहे,
त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी वाट पाहे.
संपत्ती सोहळा नावडे मनाला, संपत्ती सोहळा नावडे मनाला. लागला छंद पंढरीचा, लागला छंद पंढरीचा, लागला छंद पंढरीचा.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. संपत्ती सोहळा.
लागला छंद पंढरीचा, छंद
पंढरीचा,
लागला छंद
पंढरीचा,
पंढरीचा, पंढरीचा. आ फडके डोईला जीर्ण वस्त्र ल्याला, फडके डोईला जीर्ण वस्त्र ल्याला, संत साई आला माझा, संत साई आला, संत साई आला माझा, संत साई आला, संत साई आला माझा, संत साई आला.
फडके डोईला जीर्ण वस्त्र ल्याला, फडके डोईला
जीर्ण वस्त्र ल्याला, संत साई आला माझा, संत साई आला, संत साई आला माझा, आला.
संत साई आला माझा.
काय सा त्या जन्म ते सा कुठे जन्म झाला त्यांचा ठावे ना कोणाला,
कुठे जन्म झाला त्यांचा ठावे ना कुणाला,
कुठे जन्म झाला त्यांचा
ठावे ना कुणाला,
विना माता पिता देह जन्मासी आला,
विना माता पिता देह जन्मासी आला,
विना
माता पिता देह जन्मासी आला.
ऋषी कुळा नदी मुळ, ऋषी कुळा नदी मुळ, शोधूया कशाला. संत
साई आला माझा,
संत साई आला,
संत साई आला माझा,
संत साई आला,
संत साई आला माझा,
संत साई आला. 12 वर्ष निंबातळी तप आचरिले,
12 वर्ष लिंबातळी तप आचरिले,
12 वर्ष निंबातळी
तप आचरिले.
12 वर्ष निंबातळी
तप आचरिले,
12 वर्ष निंबातळी
तप आचरिले.
मौन व्रत धारण केले भक्तांनी पाहिले,
मौन व्रत धारण केले भक्तांनी पाहिले, मौन व्रत धारण केले भक्तांनी पाहिले.
भुयारात जळती समया, भुयारात जळती समया, चमत्कार झाला. संत साई आला माझा, संत साई आला, संत साई आला माझा, संत साई आला, संत साई आला माझा, संत साई आला.
फडके डोईला जीर्ण वसल्याला, फडके डोईला जीर्ण वसल्याला,
संत साई आला माझा,
संत साई
पंढरीनाथ महाराज.
धन्यवाद माऊली, खूप खूप छान असं सादरीकरण. सगळ्यांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. मी ओम साई भजन मंडळाचा सत्कार करण्यासाठी आमंत्रित करतो आमच्या मंडळाचे सदस्य रुपेश मांडवकर माऊली यांना. त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे.
धन्यवाद माऊली. आज नवनवीन saigeet त्याचप्रमाणे भारूड या ठिकाणी आम्हाला ऐकायला मिळत आहे. धन्यवाद. मी परीक्षकांना विनंती करतो की आपण या मंडळाला दोन शब्दात संबोधित करावं.
नमस्कार, रामकृष्ण हरी. ओम साई भजन मंडळ खूप छान झालं. फक्त मी का सांगेन काही गोष्टी की यात आता आमचे जे क्रम आहे मार्कांचा, त्यात वेशभूषा किंवा आणि शिस्तबद्धता यालाही मार्क आहेत. तर कसं होतं की आता काही मी सावज घातले आहेत, प्रॉब्लेम त्याचा काहीच नाही, पण जेव्हा ओव्हरऑल बघतो तेव्हा थोडंसं परीक्षण करताना आम्हाला तिथे थोडे मार्क तिथे मग कमी जास्त करावे लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक प्रेझेंटेशन आहे, सादरीकरण, त्यात थोडं मला वाटलं की अजून तुम्ही भर द्यायला हवा. म्हणजे तुम्ही मध्ये थोडा लिरिक्स बघत होता वगैरे, त्या गोष्टी त्या थोड्याशा नेक्स्ट टाईम टाळाल तर अजून छान होईल. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद रामकृष्ण. या पुढील होणारं भजन मंडळ संत जनाबाई भजन मंडळ या मंडळाला मी व्यासपीठावर येण्याची कृपा विनंती करतो. या परीक्षकांच्या माहितीसाठी भजन क्रमांक 11 संत जनाबाई भजन मंडळ, गायक अक्षय जोईल. अक्षय जोईल. यानंतर होणारं भजन मंडळ श्री साई मित्र मंडळ विरार, गायक श्री सुनील.